अबोली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. अंकुश आता अबोलीला म्हणतो की मला काय गिफ्ट? तेव्हा अबोली त्याला चैन देते आणि म्हणते की सर, तुमच्यासाठी हे गिफ्ट. तेव्हा अंकुश ते बघतो आणि खूपच खुश होतो. अबोली म्हणते की सर, आवडलं का तुम्हाला? तेव्हा अंकुश म्हणतो की वा, खरंच खूप छान आहे. आणि तो त्या चैनीकडे बघतच राहिलेला असतो आणि म्हणतो की हे कधी आणलंस तू? अबोली म्हणते की आणलं, लपून छपून आणलं. त्यानंतर मग आता अंकुशला अबोली म्हणते की सर, मला माहिती आहे की ही चेन खोटी आहे, पण जेव्हा मी वकील होईन ना त्यानंतर मग मी खरी चेन आणेन तुमच्यासाठी. अंकुश म्हणतो की नाही गं, खरी किंवा खोटी चैन मला याबद्दल काहीच म्हणायचं नाही. मला इतकंच म्हणायचं आहे की खऱ्या चैनीपेक्षा या चैनीची किंमत माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही अशी चैन बघितली ना, मला पटकन माझ्या बाबांची आठवण झाली. तेही मला असंच म्हणायचे की अंकुश, जेव्हा तू मोठा होऊन पोलीस ऑफिसर होशील ना तेव्हा मी तुझ्यासाठी अशी चेन, सोन्याची चेन करीन छान. असं म्हटल्याबरोबर ते खुश व्हायचे आणि मीही. अबोली म्हणते की सर, आता तुम्ही खूप मोठे ऑफिसर देखील आहात. अंकुश म्हणतो की हो ना, पण हे सगळं माझं ऑफिसर पण बघायला माझे बाबाच नाहीत. ते माझ्याकडे फार काळ राहिले नाहीत ना, नाहीतर ते खूप आनंदात असते मला या पदावर बघून. अबोली म्हणते की सर, अजूनही ते तू कुठूनही तुम्हाला बघत असतील आणि खूप खुश होत असतील. अंकुश म्हणतो की खरंच अबोली, तू आज जे काही केलंस ते खरंच खूप छान आहे. खरं तर मी माझ्याच विचारांमध्ये जगत होतो, पण तू मला भानावर आणलंसच. तू मला खरं काय खोटं काय याची आज जाणीव करून दिलीस, म्हणूनच thank you. आणि त्यानंतर या चैनीची देखील आठवण तू केलीस तीही बाबांमुळेच, आणि बाबांमुळे मला आज खरंच खूप बरं वाटतंय. बाबा ना वेगळेच होते, त्यांचं वागणं बोलणं वेगळंच असायचं आणि त्यांनी कधीही कायम आपल्या खाकीला डाग लागू दिला नाही. त्यांचं एकच ब्रीदवाक्य होतं की आपल्या खाकीला कधीही डाग लागू द्यायचं नाही. स्वतःच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या, स्वतःच्या कुटुंबाला, स्वतःच्या खाकीला कधीही त्यांनी संरक्षितच केलं आणि कधीही कोणाचंही त्याच्यावर गालबोट देखील लागू दिलं नाही. अबोली म्हणते की सर, तुम्ही पण तसेच आहात ना? तेव्हा अंकुश म्हणतो की हो, माझ्यावर कायम माझ्या बाबांच्या विचारांचा पगडा होता, म्हणूनच मी त्यांच्यासारखंच वागत आलोय आणि खरंच मला त्यांच्यासारखंच वागायला खूप आवडतं. कायम आपल्या खाकीची राख राखायची, आण राखायची असं सगळं ते म्हणत असतात. आणि मग आता अबोली म्हणते की सर, खरंच असं बोलताना पाहून तुम्हाला खूप बरं वाटतंय मला. अंकुश म्हणतो की हो अगं, म्हणजे माझे बाबा म्हणजे एक वेगळंच रसायन होते, वेगळेच होते अगं ते. जेव्हा चाळीतून चालत यायचे ना तेव्हा सगळे चाळीतले लोक त्यांच्याकडे अगदी सन्मानाने बघत राहायचे आणि त्यांचं वागणं बोलणंही तसंच होतं बरं का. सगळ्या जणांना त्यांचं खूप कौतुक देखील वाटायचं.
आणि हे सगळं मी बघायचो तेव्हा मला कायम वाटत राहायचं की मलाही माझ्या बाबांसारखंच कर्तृत्ववान व्हायचं आहे आणि हे सगळं होत असताना माझ्यावरही खूप जास्त विचार असायचे. तेव्हा अबोली म्हणते की हो सर, तुम्ही तुमच्या बाबांसारखेच आहात आणि तुम्हाला माहिती आहे का, आपला जेव्हा मुलगा असेल तोही तुमच्यासारखाच विचार करेल ना आणि त्यालाही तुम्हीच आदर्श वाटेल ना. तेव्हा अंकुश म्हणतो की काय, आपला मुलगा? असं म्हणून तो तिच्याकडे आश्चर्याने बघायला लागतो. त्यावेळेला अबोली म्हणते की हो, आपला मुलगा. अंकुश म्हणतो की मग आपला मुलगा या जगात येण्यासाठी आपल्याला काही गोष्टी मनावर मात्र घ्याव्या लागतील. अबोली म्हणते की हो, मग अडवले का कुणी? असं विचारल्यावरती आता इथे अंकुश आणि अबोली रोमॅन्टिक झालेले असतात. अंकुश हा दरवाजा बंद करतो आणि त्यानंतर अबोली आणि अंकुश एकमेकांबरोबर वेळ घालवत असतात आणि या सगळ्यामध्ये अंकुश अबोली मात्र खूपच खुश असतात. अबोली ही खूपच लाजत असते. या सगळ्यामध्ये अंकुश आता अबोलीच्या जवळ जातो आणि दोघंही आता एकमेकांकडे बघत असतात आणि दोघंही प्रेमाने एकमेकांबरोबर वेळ घालवत असतात. इथे आता अबोली सकाळी उठते आणि देवाला नमस्कार करून रमाजवळ येते आणि म्हणते की आई, काय मदत हवी आहे का, द्या मी करते. तेव्हा रमा म्हणते की नाही अगं, सगळं झालेलं आहे आणि हे बघ तुझे डबे पण भरून ठेवलेले आहेत. हे बघ, हा जेवणाचा डब्बा आहे, हा नाश्त्याचा डब्बा आहे आणि त्यानंतर दोन गरम पाण्याच्या बाटल्या आहेत. बाहेरचं कुठलंही पाणी पिऊ नकोस, हेच पी. आणि हो, आणखी एक म्हणजे या डब्यामध्ये ना खाऊच्या लाडू चिवडा वगैरे भरलाय, तुला मध्येच भूक लागली तर उगाच आभाळ व्हायला नको म्हणून. तेव्हा अबोली म्हणते की हो आई, इतकं सगळं केलं तुम्ही, मी संध्याकाळी घरी परत येणार आहे, मी कुठे गावाला थोडीच चालली आहे. तेव्हा रमा म्हणते की अगं हो गं, पण काय आहे ना, उगाचच तुला भूक वगैरे लागली तर पहिला दिवस आहे ना, जास्त काम असेल तर मग बाहेरचं वगैरे खाऊ नकोस, हेच खा जे डब्यात दिलंय ते, कळलं का, असं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर अबोली आता खुश होते. रमाने तिला केलेली काळजी पाहून तिला खूपच आनंद झालेला असतो. अबोली आता रमाच्या पाया पडते आणि म्हणते की आई नमस्कार करते, आशीर्वाद द्या. त्याच वेळेला रमा म्हणते की हो, व्यवस्थित जा हा अबोली आणि फोन कर. तेव्हा अबोली आता निघते आणि नीता अबोली येण्याची वाट बघत असते. तिला विजयाने कामाला लावलेलं असतं. आता अबोली आलेली दिसल्यावरती नीता पटकन आतमध्ये येते आणि विजयाला नाटक स्टार्ट करायला सांगते. विजया फोनवर बोलायचं नाटक करते आणि म्हणत असते की मनवा, अगं हो, मी आजच तुला भेटणार आहे, काळजी करू नकोस. इनफॅक्ट वाटलंच तर आज तू माझ्या ऑफिसमध्ये पण येऊ शकतेस, मी वाट बघते तुझी. हे सगळं ती आता फोनवर बोलत असते. तितक्यातच एक माणूस आतमध्ये येतो. तो आल्याबरोबर विजया नीता विचारतात की काय रे, कोण आहेस तू आणि असा आतमध्ये कसा शिरतोयस? अबोली म्हणते की हो घाबरू नका, मीच त्याला बोलवलंय. काय ना, तो लँडलाईन ना खराब झालाय म्हणून त्याच्या दुरुस्तीसाठी ज्याच्यावर तुम्ही बोलत होतात ना तोच लँडलाईन. आता विजया मात्र चांगलीच तोंडावर पडलेली असते. अबोली म्हणते की कसं आहे ना विजया, कधीही डावपेच खेळशील तर जरा डोकं लावून खेळत जा. प्रत्येक वेळेला तू दुसऱ्यांना संकटात पाडतेस पण मात्र स्वतःच तोंडावर पडतेस. म्हणूनच तो लँडलाईन बंद आहे हे न बघता तू स्वतःचं काम करायला सुरुवात केलंस. आता ती व्यक्ती लँडलाईन चेक करत असते.
आणि त्यानंतर नीता, तुमची तर ॲक्टिंग ना बंदच पडते, तुम्हाला ॲक्टिंग करायला जमतच नाही असं अबोली नीताला चिडवून दाखवत असते. आणि विजया विजया तू तर प्रत्येक वेळेला दुसऱ्याला कसं घाबरवायचा विचार विचार करतेस. आता तू माझ्या डोक्यामध्ये मनवाची भीती घातलीस ना, मग सोडून दे ना आता, कशाला पुढे काय करायचं या सगळ्याचं मी बघते ना, तू कशाला उगीचच डोक्याला ताण देतेस तुझ्या, जाऊ देत, माझ्या डोक्यामध्ये मी विचार केला ना ते मी करेनच असं विजयाला ती म्हणते. आणि नंतर म्हणते की नीताताई तुम्ही तुमची तर ॲक्टिंग ना प्रत्येक वेळेला कमीच पडते, त्यापेक्षा तुम्ही करतच जाऊ नका ना ॲक्टिंग, सगळं माझ्यावर सोडत जा, म्हणजे काय करायचं ते मी करत जाईन ना असं ती म्हणते. आणि त्यानंतर नीताला म्हणते की हे घ्या, आईने मला प्यायला ज्यूस दिला होता, हा घ्या, तुम्ही पिऊन घ्या म्हणजे तुमचं डोकं जरा शांत होईल आणि पुढे जरा काहीतरी तुम्ही शांत विचार तरी करत जा असं ती सांगत असते. आणि त्यानंतर विजयाला म्हणते की आता इथे मी अभ्यासासाठी आली आहे, सो मला त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करू दे, तुमचं जे काही असेल ना ते जरा तुम्ही जरा बंद करा असं अबोली त्यांना बोलून दाखवते. विजया मात्र शांतच बसलेली असते. अबोलीच्या अशा दणकेबाज एंट्रीमुळे तिचं थोबाडच बंद झालेलं असतं. आता ती आतमध्ये येते तेव्हा नीताला म्हणते की चल ते सोड, आपण किर्लोस्करच्या केस स्टडीवर विचार करूया. अबोली आता नेटवरती किर्लोस्कर केस स्टडी शोधते आणि म्हणते की ही तर खूप गाजलेली आहे, मला याबद्दल अभ्यास केला पाहिजे, खूप शिकायला मिळेल असं म्हणून ती पॉईंट्स काढत असते. तेवढ्यात तिथे आता तिला फोन येतो. अंकुश तिला फोन करून विचारतो की काय गं अबोली, तू जेवलीस का? त्याच वेळेला अबोली म्हणते की हो, थोड्याच वेळात जेवेन सर, तुमचं जेवण? तेव्हा तो म्हणतो की हे बघ, मी आता जेवायलाच बसलेलो आहे म्हणून आठवण आली म्हणून फोन केला, आणि काय तुझा अभ्यास काय म्हणतोय असं तिला तो विचारतो. तेव्हा अंकुशला ती म्हणते की हे काय जोरातच चाललाय अभ्यास, पहिला दिवस आहे ना. अबोलीला तो म्हणतो की बरं जेवणाकडे दुर्लक्ष करू नकोस, वेळेवर जेवून घे. आणि त्यानंतर अबोली पुन्हा अंकुशला फोन करते आणि विचारते की जेवलात काय सर? अंकुश म्हणतो की अगं अबोली, आत्ताच तर तुला मी म्हणालो की मी जेवलो म्हणून. अबोली म्हणते की मगाशी ना बायकोला नवऱ्याने फोन केला होता, जेवलीस का अशी काळजी करायला, आता नवऱ्यानेच बायकोला फोन केलाय. मग आता अंकुश हसायला लागतो आणि म्हणतो की हो हो जेवतोय मी, आणि तो फोन ठेवून देतो. त्यानंतर किर्लोस्कर हा आलेला असतो आणि त्याबद्दल अबो अबोली ऐकत असते आणि विजया त्या माणसाशी डिस्कशन करत असते आणि म्हणते की तुम्हाला जर काही समजलं नाही काय बोलायचं आहे, कोर्टमध्ये शांत राहा, माझ्यावर सोडा सगळं मी करेन, पण तुम्ही मध्ये काही बोलू नका. आणि असं म्हणून तो माणूस निघून जातो. अबोली पूर्ण ऐकत असते आणि विजया विचारते की काय गं, मी कसं बोलते काय बोलते याच्याकडे वॉच ठेवतेस वाटतं तू जास्तच. अबोली म्हणते की हो, शेवटी तू माझी गुरु आहेस ना म्हणूनच. तेव्हा मग विजया सांगते की माझी इतकी डम शिष्य असू शकत नाही आणि तुझं बुद्धी तर चालतच नाही. तेव्हा मग अबोली म्हणते की कसं आहे ना, प्रत्येकजण सुरुवातीला डंपचंच असतं, पण नंतर बुद्धी घासून घासून ती बुद्धी तल्लख होते, बरोबर ना? त्यावर विजया म्हणते की नाही, तुझी बुद्धी तल्लख नाही, कारण जर असती तर सचित तुझ्या घरात कुठून येतोय कुठून जातोय या सगळ्याचा गोष्टीचा लक्ष तुझं असतं, पण तू त्याचा विचारच केला नाहीस, म्हणूनच म्हटलं तुझी बुद्धी तशी चालूच शकत नाही.
तर आता पुढच्या भागामध्ये रागू आलेली असते आणि त्यावेळेला एक जोगतीन तिथे आलेली असते. तेव्हा तिला राघू म्हणते की वहिनी, या बाईला ना मी कुठेतरी पाहिलं आहे. अगं हीच ती आहे जी लिंब देत होती. पण मला सांग, जर भूत नव्हतं तर लिंब काळी कशी पडली बरं? असं म्हटल्यावर अबोली त्या बाईचा पाठलाग करते आणि पाठलाग केल्यानंतर अबोलीच्या लक्षात येतं की कोणतरी माणूस आहे जो त्या बाईबरोबर बोलत आहे. आता तो नेमकी व्यक्ती कोण असणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.